मंचवर असलेल्या सर्वांना सुद्धा नमस्कार. मी पहिल्यांदा हा वासी आहे, परंतु ह्या मठाचा मी एक शिष्य आहे. तुम्ही जसं तुम्ही आज शिकल्या तसं आम्ही कुठं जरी शिकलो पण ज्ञानाचा मार्ग, ज्ञान असलं तरी उपयोग नाही, त्या ज्ञानाला कोण्या पद्धतीने वापर करावा त्याचा मार्ग देणारा सुद्धा एक माणूस पाहिजे, एक गुरु पाहिजे. तोच गुरु आपले डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज आम्हाला हे मार्गदर्शन दिले, म्हणून आज आम्ही इथं उभा टाकून बोलायची एक क्षमता आहे. त्याच्या मागे मूळ स्तंभ आधार कारण म्हणजे आपले गुरुदेव. मठ तर खूप आहे, लाखो शिष्य आहेत, लाखो आमदान देणारे आहेत, पण समाजासाठी त्याग करणारा एक मठ म्हणजे एक साखरपुडा मठ आणि एक आपल्या भागातला म्हणजे गणाचार्य. आपल्या गणाचार्य मठाला कुठली प्रॉपर्टी नसेल पण मन आणि अंतःकरण खूप मोठं आहे, त्यातूनच आपण असं निर्माण झालेले माणसं आहोत आणि त्यातले आपण इथं मोठे आहोत. आता डॉक्टर साहेब थोड्या वेळाखाली म्हणले होते, विद्या विद्या किती असून उपयोग नाही, त्याच्यासाठी तुम्हाला विनय करावा लागतो. विनय म्हणजे विनम्रतेने राहावं लागतं. आणि संस्कृती किती असून सुद्धा जर संस्कार माणसाकडे नसतील तर उपयोग नाही. तुम्ही इथं आल्या एक महिन्याच्या शिबिरमध्ये रुद्र शिक्षाल, श्री सुक्त, पुरुष सुक्त एवं काही जर शिकत असाल, त्याच्यामधले चार मंत्र तुम्ही कमी शिका, चार मंत्र कमी शिका. पहिलं पहिलं अगोदर संस्कार शिका. संस्कार म्हणजे सकाळी कवा उठावं, किती वाजता उठावं, रात्री तुम्ही दोन वाजता जरी झोपले हरकत नाही, पण सकाळी लवकर त्याच टाइमला उठा. आणि जेव्हा आपल्या सोबत ते दोस्त राहतात, मित्र परिवार राहते, त्या तुमच्या गावचं कोणी असेल, रामू, श्यामू, बंड्या, राजा, बाजा कोणी असेल, त्यांना पहिलं बोधन करताना तुम्ही गुरु म्हणा, हे गुरु पुढचं लिहा, हे शिवा, हे देवा, असं काहीतरी तुम्ही वाक्य ठेवा, हे स्वामी ठेवा, असं ठेवा. हे आता ठेवलं तर समोर काय होते, ज्या ठिकाणी तुम्ही वास्तुशांतीला जाते, तुम्ही ज्या ठिकाणी मूर्ती स्थापनेला जाते, तिथे गेल्यावर रे बंड्या इकडे ये, म्हणजे आमचे आपले संस्कार बाहेर पडतात. म्हणजे ते पहिलं तुमच्याकडे पाहिजे. तुम्ही चार मंत्र कमी शिका, काही हरकत नाही, आता चार कमी शिका, अजून जे चार फिलअप करायचे ते दुसऱ्या वर्षी तुम्ही शिका, परंतु पहिलं तुम्ही संस्कार शिका. बोलत असताना मठामध्ये कोणी संत येऊ दे, कोणी ज्ञानी लोक येऊ दे, त्यांना नमस्कार करा. परिचयाची गरज नाही, ज्ञानाला परिचयाची गरज नाही. ज्ञान कुठं जरी असेल तर कुठेही ज्ञानाचं प्रकाशन होते. त्या पद्धतीने तुम्ही नमस्कार करायला शिका. आपा जरी नसले या बसा, त्यांना नमस्कार द्या, त्यांना पाणी द्या, त्यांना तुम्ही जे बी मठात आहात, आम्ही तर शिकायला आलो, आम्ही शिकल्या, बारा वाजेपर्यंत शिक्षण आहे, बारा वाजता आमचा कपडे धुवायचा आहे, दोन वाजता आराम करायचा आहे, आराम करायला गेल्या कोणी आला आम्हाला संबंध नाही, असं नाही. आणि इथं शिकल्यावर आता सांगितलं की आपले जंगम लोक, स्वामी लोक का गरीब परिस्थितीत राहतात, एवढं करताना सुद्धा खरंच कारण आहे. तर आता आपण शंभर माणसं आहोत, तिथून जरी आपल्याला कोणी म्हणले होय म्हणले तर कोण बोलणार? कोणी बोलणार नाही. कोणतरी हाका मारायला, कोणाला एक हाका मारायला म्हणजे तसं प्रत्येक विधीचं विधान अलग आहे, प्रत्येक विधीचं मंत्र अलग आहे. तुम्हाला जेवढी विधी येते तेवढीच पूजा करा. नांदेडचे दादा बोलले आम्हाला आम्हाला जायचं आहे तिथं काहीतरी काल सर्पदोष आहे, तसं मंत्र तुम्हाला येणार ना, तुम्ही जाऊ नका, गरज नाही. त्यांनी देतात आज तुम्हाला हजार रुपये दक्षिणा देतात, तसं तुम्हाला पापही बांधून आणावं लागते. हजार रुपये सोबत पाच हजार रुपये खर्च करायचं, रोग बी तुमच्यासोबत आणून घ्यावा लागतो. तुम्ही दहा पूजा करायची गरज नाही, तुम्ही शंभर गावामध्ये तुमचा प्रचार व्हायची गरज नाही. तुम्ही ज्या गावात राहता त्या गावातले फक्त एक तरी घर पहिलं सुधार करा. म्हणजे ज्या घरात दोष आहे किंवा ज्या घरात बरोबर नाही ते जर तुमच्यापाशी प्रश्न मांडतात त्या एकाच घरांना तुम्ही एक परीक्षा म्हणून त्याला शोधन करा, त्याचं तुम्ही साधन करा. ते साधन करण्याकरता तुम्हाला मंत्रही पाहिजे, मंत्रासोबत सिद्धीही पाहिजे. हा सिद्धी कुठे भेटतो? गुरूंपाशी. विद्येने वाढू विंत पशु, म्हणजे ज्याच्याकडे विद्या नाही ते विचित्र पशु आहे. चाहे ते पागल असेल तरी त्याच्याकडे कला राहते. म्हणजे कोण्याही माणसाकडे कला राहते, ते कल्याचा मार्ग देणार कोण पाहिजे म्हणजे त्याला गुरु पाहिजे. त्यासाठी बघा इथं आपा आलं तेव्हा आपल्याला भाषेचा सुद्धा प्रॉब्लेम होतो, माणसेचा सुद्धा प्रॉब्लेम होतो, बरोबर आहे. तर त्यांनी काय केलं, त्यांचे कोणतरी गुरु सांगितलेत ना, तुम्हाला हे मठ जबाबदारी घ्यावं लागते, तुम्हाला इथं निभावं लागते. हा सगळ्या गोष्टी त्यांना भाषा शिकावं लागले, इथलं चालणं वागणं सगळ्या गोष्टी त्यांना शिकत शिकत आपली सुद्धा काळजी करावं लागले. तिथं आपल्याला तर तेवढं गरजच नाही, आपल्या भाषेसाठी आपल्याला गुरु आणूच लागले. आणि कमी जास्त तर सगळ्या गोष्टी आहेत, दवाखाना आहे, सगळं आहे. आम्ही तर तेलंगणाचे आहोत, आम्ही तर महाराष्ट्रात नाही, आम्ही तर तेलंगणाचे आहोत. तर आमच्याकडून एक तुम्हाला एक विनय सांगतो तुम्हाला की तुम्ही जर पूजा बारा पूजा करायची गरज नाही, तुम्हाला जे पूजा येते त्याच पूजा तुम्ही प्राधान्य ठेवा. कावळ्यासारखं आरडा येते तर कावळ्याचंच आरडा एकच ठेवा, पण त्याच्यातच प्रामुख्य व्हा, त्याच्यातच प्राधान्य ठेवा. अभिषेक असेल अभिषेकच, होम असेल तर होमच, प्रतिष्ठापन असेल प्रतिष्ठापनामध्येच राहा. पण कोणतं तरी एक पद्धत करण्याच्या अगोदर तुम्ही पहिले संस्कार शिका. इथं आले की दोन टाइम पूजा केल्या, संपलं, मग घरला गेलं, आपापलं काम झालं, शिबिर झालं, आम्हाला शाळेला जायचं आहे. शाळा शिका तुम्ही, शाळा आता कुठे म्हणले तेवीस शिक्षण पाहिजे नाही असं नाही, पण आपलं पहिलं धर्म पालन. धर्मावर खूप प्रकारच्या अडचण आहेत, त्याच्यासाठी आपल्याला जे होईल तेवढं तुम्ही धर्म आचरण करा, तेवढं धर्म तुम्ही पालन करा. तुम्ही जर समजा तुमच्या गावातल्या कोण्या एका मुलासोबत जाऊन जर हॉटेल पाशी बसाल, मामा आपण स्प्राईट पिवतो, मामा आपण चिप्स खावतो, तुम्ही त्यांना आज प्लेट पिवला या, उद्या त्यांना तुम्हाला दहाव्या पैसे घेता म्हणता शाणा झालास की आता एक दिवस. म्हणजे असे काही संस्कारामुळे सुद्धा बिघडलेले माणसं असतात. आजकाल शिबिरमध्ये जाऊन येऊन सुद्धा आता त्या शिबिरच्या बाहेरचे गुण वागले हे तुमच्याकडे येऊ देणार. हे पहिल्या कळामध्ये पहिलं तुमच्या मनाला तुम्ही जाणीव राहावं, इथं महाराज कोणी नाही, इथं मठामध्ये आता कोणी नाही, मी बाहेरचं काही आणून खातो. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एका गावामध्ये एक मुलगा कोथमीर होती, खूप अशी कोथमीर मळ्यामध्ये होती.
ते शेताचा मालक आणि जे मुलगा आलाय त्या मुलाच्या बापाचा आणि त्या शेतमालकाचा खूप चांगला संबंध, की त्यानं जर मागला कोथमीर पुरी द्यायला सुद्धा ती मालक तयार आहे. पण मुलाला अशी दुर्बुद्धी कुठली की कोथमीर छान आहे, जांबा बी तर छान आता, म्हणून त्यानं काय केलं, चोरी केलं. कोणाला माहित नसतं चोरी केलं, ते घरी नेऊन देऊन टाकलाय, कोणाच्या काकाच्या मळ्यातून आणून म्हणलाय, पण त्या मालकाला माहित नाही की माझ्या मळ्यातून फलाना माझ्या मित्राचाच मुलगा चोरी केलाय म्हणून. मग ते संध्याकाळी झाले, संध्याकाळी झाल्यावर तर माझ्या मळ्यातलं कोणीतरी चोरी केले म्हणून त्याला घाण वाईट काहीतरी शब्द शिवा दिला, तेव्हा तिथं ते मुलगा आला. तेवढे घाण शब्द सुद्धा त्याला ऐकावं लागले. पण मी केलं म्हणून माहिती काय कोणाला जाणे माहिती, इथल्या कोणाही माणसाला माहित नाही की ह्यानं चोरी केलेली, फक्त त्या एकाच मनाला माहित नाही की मी इथे चोरी केलो, त्याच्यामुळे मी एवढं शिवा खावलं. तसं जे बी तुम्ही वाईट कर्म करता, जे बी तुमच्याकडून जे वाईट घडते, हे तुम्ही लोकांना कळवायचं, लोकांना करायचं, तुमच्या मनाला पहिले तुम्ही साक्षी हा की नाही हे पहिले जाणून घ्या. त्याच्यासाठी इथं वागत असताना तुमची बोधना पहिले चांगलं करा. तुम्ही बोलताना सगळ्यासोबत गुरु म्हणा, हे शिवा म्हणा, हे देवा म्हणा, असं कोण्या एका वाक्यानं पहिले तुम्ही तर ठरवा. जसं दीक्षा टाकल्यावर स्वामी हे स्वामी इकडे हो स्वामी जसं बोलतात, हे आता परिवर्तन जर तुमच्यात झालं तर तुम्ही ज्या ठिकाणी पूजा पाठला जातात तुम्हाला तिथं मार्गदर्शन मिळते. आणि त्यातल्या त्यात तुम्ही मला एक म्हणजे रिक्वेस्ट आहे, ते भाग्य मला मिळेल ना मिळेल, तुम्ही जर इथं चांगल्या पद्धतीनं वागत असाल, चांगल्या पद्धतीनं तुम्ही जर पुरोहितपणा जर एखादी प्रमुख असं होईल की जसं आज साईनाथ आहेत, शुभम आहेत, आज आपल्या एवढ्या तालुक्यामध्ये कोणतेही पूजा करायला म्हणतात त्या, त्या मुलाला बोलवा, चार रुपये आगाव भेटत हरकत नाही, पण त्या मुलाला बोलवा. म्हणजे जसं नाव तुम्हाला जेव्हा येईल तर आमच्या तेलंगणा राज्याकडे मध्ये सुद्धा एक देवदाय शाखा एक गव्हर्नमेंट आहे. म्हणजे जसं महाराज लोकांसाठी सगळं ते गव्हर्नमेंट, भजनवालेला, कीर्तनवालेला, पुजारी लोकांना नोकरी देण्याकरता, आम्हाला घरं बांधून देण्याकरता पुजारी लोकांना ते सुविधा आहे, ते आजपासून आहे, खूप काळापासून आहे ते देवदाय शाखा म्हणून. त्या शाखेतून जर तुम्ही जर इथं उत्तम पद्धतीने वागत असाल, उत्तम पद्धतीने राहत असाल, या पंधरा वर्षाची जी तुम्ही नोंद काढणार आहात त्याच्यामध्ये उत्तम पुरोहित जर तुम्ही काढत असाल तर त्याला आमच्या तेलंगणा सरकारकडून सुद्धा तुम्हाला आम्ही पुरोहित भास्कर जे बी काही अवॉर्ड आहे त्या अप्पाजींच्या साक्षीने तुम्हाला आम्ही ते द्यायला होतं, याचा आम्ही प्रयत्न करतो. तुम्हाला काही कमी पडत असेल तर मागायची गरज नाही, कमी असेल तर कमी राहा, एक टाइम जेवायला नसेल तरी हरकत नाही, इथं तर कमी पडणार नाही, इथं अन्नपूर्ण क्षेत्र झाल्यासारखं झाले आता तर, ऐकले काय, इथं तर काही कमी पडणार नाही. जरी कमी पडलं तर ते तुम्हाला एक शिक्षणच आहे. ज्या ठिकाणी तुम्ही शाळा पुरोहित करण्याकरता, एखादी प्रतिष्ठापन करण्याकरता तुम्ही ज्या गावाला जाशाल तिथं जर तुम्हाला अन्न भेटणार गेलं किंवा तिथं आचरण बरोबर नसल्यामुळे तुम्ही तिथं भक्षण करून गेले आहे, उपाशी राहावं लागतं, उपाशी तर राहावंच लागते. ते उपाशी पण सुद्धा तुम्ही इथं शिका. एक टाइम जेवण करणार गेलं तरी आपण राहू शकते की नाही हे बी परीक्षा तुम्ही इथंच करून बघा. म्हणजे हे तुम्हाला इथं जे सवय पडते ते उद्या समोर चालून तुम्हाला तिथं ते सवय राहते. चहा पिऊ नका, काही गरज नाही. चहा काय म्हणतात, काही लोक आज झालेले आहेत डॉक्टर साहेब, चहा पिल्याशिवाय संडास येणार, बिडी फुकल्याशिवाय संडास येणार, तंबाखू खाल्ल्याशिवाय संडास येणार, असं काही माणसं ते व्यसन बदलून गेलं. तेही पिताना ते शिकल नाहीत, ते झाल्यावर त्याला तसं आदत होऊन गेलं. तर तुम्हाला काही पियाची गरज नाही, चाय पियाची गरज नाही ना दूध पियाची गरज नाही. सकाळी उठायचं, लगातार पारायण करायचा. सकाळच्या टाइम मध्ये गॅप असला तर शिवपाठाचं पारायण करा, कोणतरी एक पारायण करा, पूजन करा, अभिषेक करा. आणि तुम्हाला सगळ्यांना हात जोडून एक विनंती काय म्हणतो, तुम्ही तो शिकून गेल्यावर नाही तर विसरू नका म्हणा.
तुम्ही देयाची गरज नाही. इथं पालन करणारे पालक म्हणजे पालकदार खूप लोक आहेत, डॉक्टर साहेब आहेत, स्वामी साहेब आहेत, असे खूप काही इथले जे मंचवर आहेत, हे लोक आपल्यासाठी तरसू लागले. त्यांच्या ना त्या टाइम मध्ये नव्हतं कोणी, तर आता आपल्या समोर आपले लेकरं शिकावं म्हणून ते कुठूनही काही करून आपल्याला आणून पोषण करतात. पण तुम्ही एक काम करा, दरवर्षी गुरुपौर्णिमेला सर्व जे लेकरं इथं शिकून झाल्या ते तुम्ही गुरुच्या पौर्णिमेला इथं तुम्ही हजर राहावं आणि आपल्याला डायरेक्ट विचारा, मी हे काय काम करू, माझ्याकडून काय सेवा पाहिजे. एक वर्षामध्ये तुम्ही लाख रुपये जरी कमी द्या, दहा हजार रुपये तुम्हाला सांगायची गरज नाही. चला तुम्ही डेकोरेशन आवडून घ्या, सरकारच आवडून घ्या, आपा तुमच्यामुळे आम्हाला हे ज्ञान मिळालं, तुमच्यामुळे हे मिळालं. आणि तुम्ही कंपल्सरी लुंगी शर्ट गावात टाकून हिंडा, तुम्हाला चार दिवस लोक हसतील यांना काय सोंग केलाय म्हणून, पाचव्या दिवशी ऑटोमॅटिक नमस्कार करा. तुम्हाला ज्याच्यामुळे तुम्हाला पैसा मिळाला आहे, आज तुमचा आयफोन येऊ लागलाय, गाडी येऊ लागलाय, घोडा येऊ लागलाय, एअरफोन येऊ लागलाय, काय येऊ लागले, ते कायमुळे येऊ लागले, हे पूजापाठ करण्यामुळे येऊ लागले. तसंच तुमचे जे वस्त्राचं अलंकरण आहे, अलंकरण मी पाहिजे, हे तुम्ही कंपल्सरी ठेवा. आता मी तर अगोदर नव्हतो, काकासाहेब सांगितले तुम्ही दस्ती असल्यावर सुद्धा बसमध्ये जागा मिळते, तसं तुमचं वेशभूषा कंपल्सरी तुम्ही रेग्युलर ठेवा. इथून गेल्या की झालं पॉईंट टाकला, काय काय गरज नाही, तुम्ही लुंगीवर जा, सगळ्याला समजते की फलाण्या गावचा महाराज आहे, फलाण्या गावचा मुलगा आहे, शिबिरमध्ये गेले, तुमच्यामुळे बी धर्माचे प्रचार होतो. त्यासाठी त्याच्याकडून जे बी काही गोष्टी गलत निघालेल्या आहेत ते गुरुचरणी अर्पण करतो. जास्त वेळ पण काही नाही. आणि तुम्हाला एकच विनंती आहे की इथं पहिलं तुम्ही संस्कार शिका. विद्या तुम्ही थोडं कमी शिकलं तर हरकत नाही, दुसऱ्या वर्षी आपण फिलअप करू, काही हरकत नाही. ऐकले का? आज तुम्हाला सांगतो, महाराजांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आज मी नऊ वर्षापासून इथं चाललो. म्हणजे मला जे बी काही संकट आहे, आपण हे कसं करावं काय करावं ते सांगण्यामुळे आज माझी तुम्हाला सांगतो, एकाच महिन्यामध्ये एकाच महिन्यामध्ये दोन लाखच्या वरी माझं दक्षिणा आहे. एक महिन्याला दोन लाख रुपये दक्षिणा आहे. ते कोणामुळे आले? गुरुमुळे. त्याच्यातले सुद्धा आपण दान करायचं का आपल्या विषयी काहीतरी राहावं लागतं. त्यासाठी तुम्ही विद्यापेक्षा पहिले संस्कार अगोदर शिका. हे म्हणजे ते दोन शब्द आहेत, ते गुरुचरणाचे अर्पण करतो.